हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे सर्वांचे Blissful Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हाय फ्रेंड, आत्ताच मीशोवरून पार्सल आलेलं आहे. बघू आता यामध्ये काय आहे. गावी जाण्यासाठी आता पॅकिंग सुरू आहे. थोडी पॅकिंग झालेली आहे, अजून करायची आहे. श्रीषाने इकडे आपली बॅग भरून ठेवलेली आहे एक, कारण तिला खूप घाई असते गावी जाण्याची. आणि आता थोडीशी साफसफाई करून घेतलेली आहे, वरून अजून जाळ्या वगैरे मारायच्या आहेत. म्हटलं आता उद्या जायचं आहे तर त्याच्या अगोदर थोडी साफसफाई करून घेऊया, म्हणजे आल्यानंतर खूप बरं पडतं. आणि आता <laughs> आणि श्रीषाची तयारी सुरू आहे गावी जाण्याची. तिला खूप घाई असते. सगळ्यांच्या आधी तिची बॅग तयार आहे आणि ते आता कपडे आपले व्यवस्थित लावून ठेवत आहे. झाले. मीशोवरून जे क्लॉथ ऑर्गनायझर मागवले आहे ते मला 245 रुपयेमध्ये 3 सेट भेटलेले आहेत. खूप दिवसांपासून मला ते मागवायचे होते. आता गावी जायच्या अगोदर कपाटं लावण्याच्या आधी म्हटलं आता मागूनच घेऊया. अजून तसा एक मला परत सेट मागवायचा आहे, कारण खूप छान आहे. 245 रुपयाच्या मानानं क्वालिटी छान आहे आणि आपले कपडे पण व्यवस्थित त्यामध्ये ऑर्गनाईज होतात. गावी घेऊन जाण्यासाठी बॅगा पॅकिंग होत आहेत. गावी जात असताना ही खूप दिवसांची सुट्टी असल्यामुळे कपड्यांचे ओझे जरा जास्तच होणार आहे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या 3 बॅगा अशा केलेल्या आहेत. यातलं थोडं साहित्य घेऊन जायचं आहे, खूप काम आहे. सर्वांच्या बॅगा भरता भरता दोन्ही कपाटं काढली गेली. मग आता म्हटलं सर्व कपडे नीट व्यवस्थित लावून घेऊ. आणि हे मीशोचे जे क्लॉथ ऑर्गनायझर आज आले होते त्यामध्ये कपडे ठेवण्याची तर घाई होतीच. त्यामध्ये कपडे सर्व व्यवस्थित नीट सेट करून घेतले. कपाट देखील नीट लावून घेतले. छान आहे हे मीशोचे प्रोडक्ट, सुंदर आहे, आवडले मला हे. 245 रुपयाच्या मानाने क्वालिटी त्याची छान आहे. मी आणखीन 2 मागवणार आहे असे दुसऱ्या कबर्डसाठी. गावी घेऊन जाण्यासाठी माझ्या आवडीचा आणि माझ्या घरातील सर्वांच्या आवडीचा झटपट होणारा पदार्थ मेथी मटरी मी इथे बनवत आहे. रात्रीचे 12 वाजून गेलेले आहेत आणि हे इथं असे मोकळे डबे पडलेले आहेत, ते आता सगळे भरायचे आहेत.
पोत्यामध्ये सगळी भांडी घातलेली आहे. इथे थोडंफार पॅकिंग करून जायचं. हे सगळं मोकळं केलेले आहे मांडणी. आता हे सगळं पॅक करून सगळं भरून जायचं आहे. उद्या सकाळी लवकर निघायचं आहे, त्याच्यामुळं आज थोडीशी घाई झाली. थोडी म्हणण्यापेक्षा खूपच घाई झाली. पण असं काहीतरी स्वतःच्या हातचं करून नेलं की छान वाटतं ते. झोप आता, चला झोप. काय नाही आहे, झोप. अरे घड्याळ आहे. काय भूक लागली तुला? काय पाहिजे तुला? हां, इकडं सगळी खोली रूम मोकळी केली व्यवस्थित. इकडं मेकअपचं साहित्य काय काय श्रीषानं भरून ठेवलेलं आहे. या बॅगा भरलेल्या आहेत, अजून 2 बॅगा बाहेर आहेत. सकाळी तरी 6 वाजता उठून जावं लागणार, 6 ते 7 वाजता तरी उठून जावं लागणार. बघू आता पटपटपट आवरायचं, झोपायचं आता. खूप कंटाळा आलेला आहे. आता ही नेहमीप्रमाणे गावी जाताना माझी गडबड होते. आणि हा आमचा छोटू महाराज आज जागा. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. आणि फायनली आम्ही गावी जात आहोत. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. ही अशी मे महिन्याची खूप सारी सुट्टी आणि गावी जाण्याचा आनंद अवर्णनीय असतो. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही सुट्टी हवी हवीशी वाटते. चला आम्ही आता गावी चाललो. बघू आता कोल्हापूरमध्ये ज्योतिबा महालक्ष्मी करायची आहे. चला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
फुल्ल काय काय पाहिजे? भूक लागले? खाना चाहिए? खाना चाहिए? नाही. मेदूवडा आला श्रीषाचा.
साताऱ्यावरून यायला 4 तास लागले कोल्हापूरपर्यंत यायला. इथं असे छान आंबे घेतलेले आहेत, एक पेटी. आणि आता अजून आम्हाला 2 तास लागतील गावी जाण्यासाठी, 2 ते 2.5 तास. हा इथं आहे कर्नाटकचा कोगनोली टोल प्लाझा.
50 50.
फणस सगळं काही आहे आमच्या गडहिंग्लजमध्ये. गडहिंग्लज कसले आहेत ती बघा पहिला.
गोडच असतात, काय फरक पडतो?
केवढं मोठं झाडाचं काय आहेत?
छान बाई. करवंद जांभूळ.
छोटे आहेत होय.
पण छोटे घट आहेत, 4 4 दिवस मोठे आहेत, ते स्किन पाजायचं नाही, खराब होतं लगेच. आणि गोड खायला गोड आहे.
कसं आहे?
40 रुपये ग्लास, 100ला 3.
आणि हे
100 रुपये पाव किलो.
गाडी लावला.
चला. हा राहू दे रे, राहू दे.
हे
तू पडशील जरा सोबत.
गावठी आंबे बी आहेत की.
इथे येतात गडहिंग्लजला सगळं मिळतंय आमच्या. हे बघ, ह्याचं काळभैरीचं मंदिर इकडे आहे. काळभैरीचं गर्दी बघ इथे छान आहे. एकदा जाऊन येऊया आपण सगळेजण मंदिर. फायनली आम्ही पोचलेलो आहो इकडे घरी. शिनू ये, तुझं औषध पहिला बघूया थांब. हे राहू देत की साहित्य असंच. चला इकडे तुम्ही पाहू शकता, फायनली आपण आता घरी पोचलेलो आहोत. हे सगळं साहित्य अजून गाडीमध्येच आहे. आणि ही आमची अशी बाळं बसलेली आहेत. शिनू कुठं आलो आपण? कुठं आलो?
साताऱ्यातून माझ्या गावी पोचण्यासाठी आम्हाला सुमारे दुपारचे 3 वाजले. आता आम्ही माझ्या वडिलांच्या मूळ गावी जात आहोत, कारण तिथे मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे आणि माझे आई वडील तिथेच राहतात, गडहिंग्लजमधील सरोळी या गावी. आणि आता आम्हाला तिथे जाण्यासाठी संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. वडिलांच्या मूळ गावी आमचं सहसा येणं खूप कमी असायचं. वर्षातले एक 2-3 दिवस फक्त आम्ही येत जात राहायचो. नेसरी या ठिकाणी आमचं पूर्ण बालपण, शिक्षण वगैरे सगळं तिथं झालं. आणि आता इकडे आईवडील असल्यामुळे इकडे आम्ही येतो. पण छान वाटतं खेडेगावी, खूप छान वातावरण आणि खूप मस्त वाटतं. मला तरी खूप करमतं इथे. चला तर मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट थ्रू नक्की सांगा आणि आपल्या Blissful Life या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Shri Swami Samarth.